नमस्कार, Aruna Creations मध्ये तुमचं स्वागत आहे. उन्हाळी वाळवणाचे पदार्थ करताना वापरा या स्मार्ट टिप्स. 1. मिश्र डाळीचे सांडगे करताना सांडग्यामध्ये भरपूर लसूण घालावा, म्हणजेच 1 किलोला 1 वाटी लसूण घालावा, त्यामुळे सांडगे खूपच टेस्टी आणि खमंग बनतात. 2. सांडगे करतेवेळी सांडगे तोडताना पटपट घालण्यासाठी जास्त पाणी लावून सांडगे तोडू नये, त्यामुळे सांडगे जास्त दिवस टिकत नाहीत आणि सांडगे पांढरे पडतात आणि सांडग्यांना बुरशी लागण्याची शक्यता जास्त असते. टीप नंबर 3, बटाट्याचे पांढरे शुभ्र वेपर्स बनवण्यासाठी बटाट्याचे पातळ केलेले काप 3 ते 4 वेळा पाणी सतत बदलून स्वच्छ धुवून घ्यावे, याने बटाट्यात असणारे स्टार्च पाण्याद्वारे निघून जाते. टीप नंबर 4, जर तुम्ही बटाट्याचे चिप्स पाण्यात व्यवस्थित धुतले नाहीत तर ते चिप्स काळे पडू शकतात आणि तळल्यावर हे चिप्स लाल लाल दिसू शकतात. टीप नंबर 5, बटाट्याचे चिप्स बनवताना कापलेले कच्चे चिप्स थंड पाण्यात रात्रभर ठेवल्यास अशाने चिप्स खूपच क्रिस्पी आणि कडक तयार होतात. टीप नंबर 6, बटाट्याचे चिप्स बनवताना कापलेले कच्चे चिप्स मिठाच्या पाण्यात अर्धा तास ठेवले तर चिप्स छान क्रिस्पी तयार होतात. टीप नंबर 7, उडदाचे पापड करते वेळेस डाळी समप्रमाणात घ्याव्यात, म्हणजेच अर्धा किलो उडदाची डाळ असेल तर अर्धा किलो मुगाची डाळ घ्यावी. हे प्रमाण घेतल्यावर पापड खमंग तर होतातच, शिवाय खाताना दाताला चिटकतसुद्धा नाहीत. टीप नंबर 8, उडदाचे पापड करताना पीठ मळून झाल्यानंतर पीठ प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये 2 ते 3 तास तरी झाकून ठेवावे आणि 3 तास झाल्यानंतर या पिठाला 10 ते 15 मिनिट चांगले कुटून घ्यावे, म्हणजे पापड व्यवस्थित लाटता येतात. टीप नंबर 9, उडदाचे पापड करण्यासाठी हे पीठ चांगले 10 ते 15 मिनिटे कुटून घेतल्यामुळे पीठ चांगले मऊ तयार होते, त्यामुळे पापड जास्त मेहनत न घेता पटकन लाटले जातात, शिवाय पापड चवीला खुसखुशीत तयार होतात. टीप नंबर 10, साबुदाण्याचे पापड करते वेळेस साबुदाणा 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून रात्रभर भिजत ठेवा, म्हणजे साबुदाणा चांगला भिजेल. 11, साबुदाण्याचे पापड करताना साबुदाणा भिजवताना पाण्याचे प्रमाण हे साबुदाण्यापेक्षा 5 पट असावे, म्हणजेच 2 वाटी साबुदाणा शिजण्यासाठी 10 वाटी पाण्याचे प्रमाण ठेवा. टीप नंबर 12, साबुदाण्याचे पापड वर्षभर चांगले टिकवण्यासाठी हे पापड 2 दिवस कडकडीत उन्हात वाळवून घ्या. साबुदाण्याचे पापड वाळवून झाल्यानंतर सगळे पापड एका घट्ट झाकणाच्या डब्यात भरून ठेवा आणि तुम्हाला हवे तेव्हा ते पापड तेलात तळून खाण्यासाठी घ्या.
टीप नंबर 13, गव्हाची कुरवडी बनवण्यासाठी प्रथम गहू भिजवावा लागतो. तो गहू 3 दिवस पाण्यात भिजत घालून त्याचे पाणी दररोज बदलून गहू स्वच्छ धुवून पुन्हा भिजत घालावा. टीप नंबर 14, तुम्ही जर असे न करता एकाच पाण्यात गहू भिजवले तर त्या गव्हाला उग्रवास येऊ लागतो आणि कुरवड्या तयार झाल्यानंतर कुरवड्या लालसर दिसू लागतात. त्यामुळेच गव्हाचे पाणी दररोज बदलणे खूप आवश्यक आहे. टीप नंबर 15, लाल तिखट व्यवस्थित वर्षभर टिकण्यासाठी त्यात मीठ घालावे. म्हणजे अर्धा किलो लाल तिखटामध्ये 50 ग्रॅम इतके मीठ मिसळावे, म्हणजे लाल तिखट वर्षभर खराब होत नाही किंवा पांढरे दिसू लागत नाही. लाल तिखटाला बुरशीसुद्धा लागत नाही. टीप नंबर 16, मसाला वाया जाऊ नये आणि वर्षभर टिकून राहावा म्हणून मसाला साठवण्यासाठी प्लॅस्टिक किंवा स्टीलच्या डब्यांचा वापर करणं टाळावं. त्यामुळे त्यामध्ये हवा थेट जाऊ शकते. हवेचा खूप जास्त संपर्क आल्यास मसाला खराब होतो. त्यामुळे मसाल्यांसाठी देखील काचेच्या बरण्यांचा किंवा चिनी मातीच्या बरण्यांचा वापर करा. काचेच्या बरण्यांचे झाकण मात्र एअरटाईट म्हणजे हवाबंद असायला हवे. टीप नंबर 17, ज्या ठिकाणी खूप जास्त ऊन येत असेल किंवा ज्या जागेत कायम ओलावा राहत असेल त्या ठिकाणी मसाल्याच्या बरण्या ठेवणं टाळावे, कारण खूप ऊन किंवा खूप ओलावा या दोन्ही ठिकाणी ठेवल्यास मसाला खराब होऊ शकतो. त्यामुळे तो शक्यतो सामान्य तापमानातच ठेवावा. टीप नंबर 18, काळा मसाला तयार करून झाल्यानंतर तो वर्षभर टिकावा यासाठी मसाला बरणीत भरल्यावर वर हिंगाचे खडे ठेवावेत. हिंगाचे खडे ठेवल्यामुळे मसाल्याचा सुगंध तसाच टिकून राहतो, शिवाय मसाला खराबसुद्धा होत नाही किंवा त्याला जाळी वगैरे लागत नाही. तर मैत्रिणींनो, तुम्हाला ही आजची महत्त्वपूर्ण माहिती कशी वाटली ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. अशाच नवनवीन टिप्स जाणून घेण्यासाठी चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.